हॅलो मुलांनो, कशा आहात तुम्ही सगळे? उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात ना तुम्हाला? मग कंटाळा येतोय का सुट्टीमध्ये? तर चला, कंटाळा घालवण्यासाठी आपण एक छानशी कथा ऐकणार आहोत. आजच्या आपल्या कथेचे नाव आहे हेर शून्य शून्य सात. तर चला कथेला सुरुवात करूयात. मोनू आपल्या वर्गात सर्वप्रथम आला म्हणून त्याच्या बाबांनी त्याच्यासाठी एक कुत्रा विकत आणला. फिकट भुरकट रंगाच्या सुंदर कुत्र्याला पाहून मोनू खूप खुश झाला. त्याने प्रेमाने त्याचं नाव मोती ठेवलं. मोनू आणि त्याच्या आईबाबांचं मोतीवर खूप प्रेम होतं. मोती देखील त्याच्या या नव्या घरात खूप खुश होता. मोनू जेव्हा शाळेत जाई तेव्हा मोती त्याला बस स्टॉपपर्यंत सोडायला जात असे. मोनू शाळेतून परतल्यावर मोतीला खायला देई आणि त्याच्याशी शाळेच्या भरपूर गप्पा मारी. संध्याकाळी ते दोघे क्रिकेट खेळत असत. मोनू जेव्हा शाळेचा अभ्यास करायला बसे तेव्हा मोती जवळ बसून चंपक वाचत असे. मोतीला हेरगिरी करण्याची खूपच आवड होती. त्याने चंपकचे अनेक हेरगिरी विशेषांकाचे अनेक अंक वाचले होते. कधीतरी हेरगिरी करण्याची संधी मिळाली तर किती बरं होईल असाच विचार त्याच्या मनात येत असे. शेवटी एकदाचा तो दिवस आलाच. एके दिवशी मोनूच्या आईची सोन्याची चैन हरवली. त्यांनी मोनू आणि मोतीसोबत मिळून घराचा कानाकोपरा शोधला, परंतु चैन काही मिळाली नाही. तेवढ्यात त्यांच्या घरी कामवाली बाई रमिया आली. आई बाबांना म्हणाली, मला वाटतं की माझी चैन रमियानेच चोरली असावी. तुला असं का वाटतं? मग आईने सांगितलं, रात्री झोपतेवेळी मी माझी चैन टेबलावर ठेवली होती. सकाळी मी जेव्हा बाहेर फेरफटका मारायला गेली तेव्हा रम्या खोलीत झाडू मारत होती. तेव्हाच तिने ती चैन उचलून तिच्या घरात नेऊन ठेवली असावी. यावर बाबा म्हणाले, स्वतःच्या डोळ्यांनी न पाहता एखाद्यावर आरोप करणं योग्य नाहीये. अगोदर घरात व्यवस्थित शोध. आईबाबाचं बोलणं मोती लक्षपूर्वक ऐकत होता. हेरगिरी करून खरा चोर शोधून काढायचा असं त्याने ठरवलं. त्याने हळूच किचनमध्ये वाकून बघितलं तेव्हा रमिया किचनमध्ये भांडी धुवत होती. मग काय, मोतीने स्वतःच्या डोक्यावर हॅट घातली, डोळ्यांवर काळा चष्मा लावला आणि निघाला रमियाच्या घराची झडती घ्यायला.
रम्या घरासमोर असलेल्या सर्व्हंट क्वार्टरमध्ये राहत होती. मेन डोअरवर तर मोठं टाळं लटकत होतं. मोती परत फिरून घराच्या मागच्या बाजूला गेला. स्टोअररूमची खिडकी उघडी होती. त्याने आधी आजूबाजूला कोणी त्याला पाहत तर नाही ना हे बघून घेतलं. मग आवाज न करता त्याने आतमध्ये उडी मारली. कुठेही त्याच्या हाताचे ठसे उमटू नयेत म्हणून त्याने अगोदरच हात मोजे घातले होते. घराची त्याने कसून झडती घेतली, परंतु चैन काही त्याला मिळाली नाही. तो शांतपणे त्याच्या घरी परतला. म्हणजे चोर रमिया नसून दुसरंच कोणीतरी होतं. दिवसभर मोतीच्या डोक्यात तोच विषय घोळत होता. शेवटी एकदाची त्याला चोर पकडण्याची युक्ती सुचली. रात्री मोतीने मोनूच्या आईच्या पाकिटातून पाचशे रुपयांची नोट घेऊन त्यांच्या खोलीच्या टेबलावर ठेवली आणि स्वतः दरवाजाच्या मागे बसून तो खोलीकडे लक्ष ठेवू लागला. मध्यरात्री जेव्हा बाबा, आई आणि मोनू झोपले होते तेव्हा खोलीत काहीतरी कुजबूज जाणवली. मोतीचे कान टवकारले. त्याने हळूच आतमध्ये डोकावलं आणि तो चकित झाला. टेबलावर बसून लटकू आणि मटकू उंदीर आपापसात गप्पा मारत बसले होते. लटकू उंदीर म्हणत होता, अरे वा, पाचशे रुपयांची करकरीत नोट, ही कुरतडायला किती मज्जा येईल. यावर मटकू म्हणाला, तू बरोबर बोलतोयस. काल आपल्याला जी चैन मिळाली होती ती काहीच कामाची नाहीये. ती चावून काही माझं पोट भरलं नाही, उलट माझे दात दुखू लागले. ती परत ठेवूया. वेडा आहेस का? लटकू ओरडला. तुला माहीत नाही आजकाल सोन्याचा दर किती वाढलाय ते? चैन विकून आपल्याला आपण वर्षभर मजा करू इतके पैसे मिळतील. पाचशे रुपयांची नोट उचलून लटकू मटकू उंदीर पळतच होते की मोतीने त्यांच्यावर झडप घातली. लटकू मटकू किंचाळू लागले. मोती दोघांना पंजात पकडून ओरडला, काय रे उंदरांनो, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही पकडले नाही जाणार काय? लटकू मटकू गयावया करू लागले. आवाज ऐकून बाबा, आई आणि मोनू जागे झाले. मोनूने दिवा लावताच मोतीच्या पंजात लटकू मटकू उंदरांना पाहून दोघेही चकित झाले. मोतीने सांगितलं, हे आहे चेन चोरणारे चोर. यावर लटकू मटकू रडतच म्हणाले, आम्हाला माफ करा, आत्ताच आम्ही तुमची चेन देतो. पण मोतीने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि बाबांना विचारलं, यांना काय शिक्षा द्यायची?
यावर बाबा म्हणाले, यांना पिंजऱ्यात बंद करून जंगलात सोडून येऊया. मोनूने धावतच पिंजरा आणला आणि लटकू मटकूला त्याच्यात बंद करून जंगलात सोडलं. चैन मिळताच आई खूप आनंदी झाली. सर्वांनी मोतीला शाबासकी दिली. मोनू आणि त्याच्या मित्रांनी मोतीचं नाव हेर झिरो झिरो सात ठेवलं. या नव्या नावाने मोतीला खूप आनंद झाला. तर मुलांनो, कशी वाटली आजची कथा तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या छोट्या छोट्या दोस्तांना देखील सांगा. तुम्ही देखील अशा छान छान गोष्टी वाचायचा प्रयत्न करा. सुट्ट्यांमध्ये कडक उन्हामध्ये बाहेर जाण्याऐवजी घरामध्ये छान छान वाचन करा. तुम्ही न्यूजपेपर वाचू शकता, छोटे छोटे बुक्स असतील ते वाचू शकता, एकमेकांना गोष्टी सांगू शकता, थोडंफार लिहायची प्रॅक्टिस देखील ठेवू शकता, शुद्ध लेखन करू शकता, अक्षर सुधरू शकता. घरातलेच गेम, कॅरम, चेस खेळू शकता आणि सकाळ संध्याकाळ बाहेर सायकलिंग, वॉकिंग किंवा पार्कमध्ये, गार्डनमध्ये खेळू शकता मोठ्यांच्यासोबत. तर चला, पुन्हा भेटूयात अशा छान छान कथेसोबत, गोष्टीसोबत. तोपर्यंत thank you.